तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
काँग्रेसचे बडे नेते माजी आमदार दिलीप कुमार सानंदा हे आपल्या अकरा हजार कार्यकर्त्यांची फौज घेऊन राष्ट्रवादी अजित पवार पक्षात येत्या बारा जून रोजी प्रवेश करणार असल्याचे सुतोवाच त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर केलं आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात सातत्याने काँग्रेसला खिंडार पडत असल्याचे पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून दिलीप कुमार सानंदा पक्षांतर करतील अशा नुसत्या चर्चा रंगत होत्या. मात्र अखेर स्वतः दिलीप कुमार सानंदा यांनी आपण अकरा हजार कार्यकर्त्यांची फौज घेऊन बारा जून रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसची घड्याळ हाती बांधणार असल्याचं प्रतिपादन केलं आहे. यासोबतच सत्ताधारी पक्षात राहून आपण जनतेची सेवा करत कार्यकर्त्यांना मोठे करणार असल्याची ग्वाही त्यांनी याप्रसंगी बोलताना दिली. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कारसह शेख अजीज, खामगाव.
सर्वांना.
अं, साहेब, अं, काय नेमकी भूमिका आहे? बारा तारखेला आपण प्रवेश घेता राष्ट्रवादी काँग्रेस, काय असं घडलं नेमकं काँग्रेस म्हणून काँग्रेस सोडायची वाटतं?
काहीच नाही, घडण्याचा प्रश्न नाही. जेवढेही काँग्रेसमध्ये नेते आहेत त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे. चाळीस वर्ष मला पक्षाने भरपूर काही दिलं. मी म्हणेल ती पूर्व दिशा खामगाव मतदारसंघामध्ये होती. त्यानंतर एखाद्या वेळेस टाय देखील आला तर मोठ्या नेत्याने म्हटलं याला तिकीट द्यायचं, मी म्हटलं नाही, तरी मी म्हटलं ते मान्य झालं. आजपर्यंत मी अल्पसंख्याक समाजाचा असताना देखील पक्षात मला भरपूर दिलं, त्यांचे उपकार तर मी आयुष्यभर फेडू शकत नाही. परंतु आज कार्यकर्त्याला मोठं करायचंय. दादांचा जो पक्ष आहे शाहू फुले आंबेडकर, महात्मा गांधी, मौलाना अब्दुल कलाम आझाद, तोच विचारसरणीचा आहे. कार्यकर्त्यांना आता सत्तेमध्ये राहून लोकांची सेवा करण्यासाठी सत्तेचा मार्ग पाहिजे. त्या माध्यमातून ज्या कार्यकर्त्यांनी चाळीस वर्ष माझ्यासोबत मनापासून तन मन धनानं माझ्यासोबत राहिले त्यांचं आज मला बघायचंय. पण दादाला भविष्यामध्ये मुख्यमंत्री करायचंय, म्हणून विदर्भामध्ये जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे.
आता विचारसरणीमध्ये फरक नाही पडत असं वाटतंय.
होऊ द्या ना, मग काय कुठला विचारसरणी? त्यांनी म्हटलं आमचा पाठिंबा आहे. दादांनी विचारसरणी सोडलेली नाहीये, फक्त पाठिंबा आहे.
प्रदेश अध्यक्ष काँग्रेसचे असं म्हणतात की लालसेपोटी किंवा भीतीपोटी काँग्रेस होईल.
कुठे लालसा भीती आहे? आजपर्यंत काय झालं? मला कसली भीती? माझ्यावर कोणती क्रिमिनल केस नाही, माझे कोणते दोन नंबरचे धंदे नाही, मग कसली भीती? जर भीती असती तर अकरा वर्ष होते त्यांना भीती पोटी ते काही कारवाई करू शकले असते. काहीच नाही म्हणून ते काहीच कारवाई करू शकले नाही. राणा कधी घाबरणार नाही हे तुम्हाला सर्वांना माहित आहे.